Karjat नगरपरिषदेतील कंत्राटी कर्मचारी बंधू भगिनींना गणवेश व ESIC card बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन तसेच श्री बापदेव महाराज सहकारी संस्थेच्या वतीने कर्जत बुद्धनगर समाज मंदिर हॉलमध्ये कर्जत नगरपरिषदेतील कंत्राटी कर्मचारी बंधू भगिनींना गणवेश व ESIC card वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती युनियन सरचिटणीस अनिल जाधव, कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक उपनगराध्यक्ष राहुल डाळिंबकर, कर्जत नगर परिषद आरोग्य निरीक्षक रुपेश भोईर, लोणावळा नगर परिषदेचे पथविक्रेता समिती लोणावळा नगर परिषदेचे हर्षल होगले. झालेल्या कार्यक्रमात युनियन सरचिटणीस अनिलदादा जाधव यांनी कर्मचाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसंच कर्जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राहुल डाळिंबकर यांनी सुद्धा आपले मनोगत मांडले. सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरम्यान व्यवस्था करण्यात आली होती. कामगार नेते राहुल गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. कर्जत नगर परिषदेमध्ये ठेकेदार बरोबर काम संपूर्ण कर्जत शी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असली तरी कर्मचारी वर्गाला युनियनच्या माध्यमातून आपल्या बरोबर घेऊन चालतात. कर्मचारी वर्गाला कोणतीही कमी पडणार नाही, कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतात. आमदार महेंद्र थोरवे तसेच ॲडव्होकेट संकेत भासे, राहुल डाळिंबकर यांची वेळोवेळी मदत घेऊन चालतात. युनियन कर्जत प्रभाग अध्यक्ष राहुल जाधव, उपाध्यक्ष नंदू गायकवाड, सचिव सिद्धार्थ सोनावणे, खजिनदार महेश भवारे, सह खजिनदार सुमित गायकवाड, मदन हिरे, गोवर्धन सोनावणे, जगन सोनावणे, नंदा गवळे, रामबाई गवाळे, वैशाली गायकवाड, रतन गायकवाड आदी सर्व कर्मचारी बंधू यावेळी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.